नाशिक जिल्ह्यातील मुख्य बौद्ध धम्मसेवक कालकथित बौद्धाचार्य मधुकर गोविंद पगारे दादा नुकतेच मानवी शरीरातून मुक्त होऊन बौद्ध धम्माच्या पंचतत्वात विलीन होऊन पवित्र झाले. त्यांनी बौद्ध डॉक्टर आंबेडकरांच्या दिलेल्या शिकवणीनुसारच नाशिक देवळाली भगूर परिसरात अनेक बौद्धाचार्य घडवले. त्यांच्या विचारांवर चालून धम्माचं कार्य सदैव कायमस्वरूपी सुरू राहील असं भावपूर्ण अभिवादन उपस्थित मान्यवरांनी देवळाली कॅम्पच्या ज्ञानमंदिर बौद्ध विहारात आयोजित अभिवादन सभेत केलेलं आहे. बौद्धाचार्य धम्मप्रसारक बौद्धवासी मधुकर पगारे यांची अभिवादन सभा बुद्धवंदना संघ ज्ञान मंदिर विश्वस्त समिती डॉक्टर आंबेडकर सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने आयोजित केली होती. त्याप्रसंगी विश्वनाथजी काळे, किलेशजी बोराडे, संतोष कटारे, भीमराव धिवरे, नितीन साळवे, मनोज बागुल, दिनेश गायकवाड, राजू जगताप, दीपश्री माने बलखंड, बाळासाहेब जाधव, अशोकाताई पवार, उत्तर कासार, दिनेश कटारे मान्यवरांनी भाषण करून मधुकर पगारे दादांच्या आठवणी सांगितल्या. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रवींद्रदादा कटारे होते. सूत्रसंचालन दिनेश कटारे यांनी व रिपब्लिकन पक्षाचे राज्य सचिव संतोषभाऊ चंद्रकांत कटारे यांनी बौद्धवासी मधुकर पगारे यांच्या कुटुंब पत्नीला सभेत व्यासपीठावर बोलावून 5 लाख रुपयांचा धम्मदान म्हणून धनादेश दिला. दरम्यान सकाळी 11 वाजता बौद्धविहारात 55 बालक धम्मसेवकांनी मधुकर पगारे दादांसाठी बौद्ध साधना धम्मपूजा केली. यावेळी देवळालीच्या आमदार सरोज बाबूलाल अहिरे यांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली. यावेळी दैनिक लोकमतचे पत्रकार विलास डी भालेराव, ज्येष्ठ बौद्धाचार्य किलेश पोपटराव बोराडे, बौद्धविहार विश्वस्त समितीचे अध्यक्ष विश्वनाथजी काळे, मान्य जिल्हाधिकारी भीमराव धिवरे, माननीय मुख्याध्यापक कृष्णा बाबूराव लोखंडे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.